पितृमोक्ष अमावस्या म्हणजेच श्राद्ध यासाठी आपण जे नैवेद्याची थाली तयार करतो ना, त्यामध्ये एक पदार्थ आवर्जून केला जातो, ते म्हणजे बेसनाचे लाडू. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बेसनाचे लाडू तयार करणार आहोत, ते सुद्धा अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. आणि बेसनाचा लाडू म्हटलं की टाळ्याला चिटकतो, खूप चिकट होतो कधी कधी, तर तसा अजिबात न होण्यासाठी मी काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून हा बेसनाचा लाडू आहे ना एकदम कणेर होणार आणि एकदम चिपचिपा असा चिकट नाही होणार. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केल्यानंतरच कमेंट्स करा, माझी कृपया सर्वांना विनंती आहे. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. तर हे बघा, एका पॅनमध्ये मी घेत आहे अर्धा वाटी तूप. आता आपल्याला प्रमाण अगदी परफेक्ट घ्यायचं आहे, म्हणजेच मी इथे 1 वाटी बेसन घेत आहे, त्या प्रमाणामध्ये आपल्याला अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे. तर अर्धा वाटी तूप मी पॅनमध्ये नाही टाकलं, थोडं शिल्लक ठेवलेलं आहे. तर आता हे जे बेसन आहे ना तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं. साधारणतः मी 3 मिनिटं हे भाजून घेतलं मंद आचेवर आणि त्यानंतर मी पुन्हा यामध्ये 1 चम्मच तूप टाकलेलं आहे. तूप थोडं शिल्लक ठेवायचं आणि मध्ये मध्ये टाकत जायचं. यामुळे काय होतं की बेसन छान असं खमंग भाजल्या जातं. आणि गॅसची फ्लेम आहे ना एकदम कमी ठेवायची आहे. हाय फ्लेमवर कधीही बेसन भाजायचं नाही आणि बेसन आपण जितकं चांगलं भाजू ना तितकं आपल्या लाडूला जे आहे ना टेस्ट खूप छान येते. तर हे जे बेसन भाजण्याकरिता आपल्याला थोडी मेहनत करावी लागेल, त्यामुळे तुम्हाला उभं राहावं लागेल, पाय दुखतील, पण लाडू खूप छान टेस्टी होणार. तर मंद आचेवर आपल्याला हे जे बेसन आहे ना तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे जवळपास 15 ते 16 मिनिटं. हे बघा, बेसन छान असं मी भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की आता बेसनाचा जो कलर आहे ना चेंज झालेला आहे. अगोदर एकदम पिवळा होता आणि आता हे बघा थोडासा असा डार्क झालेला आहे. तर त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे अर्धा छोटी वाटी दूध. दूध टाकल्यामुळे काय होणार आहे, बेसन एकदम कणेर होणार, चिपचिप होणार नाही. आणि तुम्ही बघू शकता हे बघा बेसन किती छान असं सुटसुटीत झालेलं आहे. बेसनाने पॅन सोडलेलं आहे हे बघा. तर आता आपलं जे बेसन आहे ना एकदम छान परफेक्ट झालेलं आहे भाजून. आता आपण गॅस बंद करायचा आणि हे जे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. जवळपास 5-6 मिनिटांमध्ये आपलं हे जे बेसन आहे ना थंड होऊन जाईल. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा थोडं एखादी मिनटं फिरवत राहायचं, कारण पॅन गरम असतो आणि मग बेसन खालून जळण्याची शक्यता असते. तर हे बघा, हे जे भाजलेलं बेसन आहे ना तुपामध्ये मी एका ताटामध्ये काढून घेत आहे.
तर मी इथे एक वाटी बेसन घेतलं, त्या प्रमाणामध्ये मी घेत आहे अर्धा वाटी गूळ, म्हणजेच गुळाचं पावडर घेत आहे मी. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. तर थोडे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड, थोडीशी चिमूटभर जायफळ पूड सुद्धा टाकलेली आहे मी. आणि आता इथे टाकत आहे अर्धा वाटी गुळाचं पावडर. तुम्ही गुळाऐवजी साखरेचं पावडरसुद्धा वापरू शकता, पण साखरेच्या पावडरपेक्षा ना गुळाच्या पावडरनी बनवलेले हे जे गुळाचे लाडू आहेत ना त्याची टेस्ट खूप छान येते आणि पौष्टिकसुद्धा आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. केव्हाही साखरेपेक्षा गूळ बेस्टच असतं. तर हे सर्व टाकल्यानंतर आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे बेसन आहे ना गरम असताना अजिबात साखर म्हणा किंवा गूळ म्हणा टाकायचं नाही, नाहीतर मग ते पिघलून जाईल आणि आपला लाडू व्यवस्थित होणार नाही. तर कोमट झाल्यानंतर हे बेसन जेव्हा कोमट होतं ना त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये गुळाचं पावडर किंवा साखर टाकायची आहे. आणि हे पूर्णपणे मिश्रण थंड झाल्यानंतर आता आपण हे लाडू वळून घेऊया. वरून मी एक काजू लावलेला आहे, छान असं गार्निशिंग म्हणजे दिसायला खूप छान दिसतो लाडू. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता, किसमिस काहीही वरून असं लावू शकता. हे बघा लाडू आपला अगदी सहजतेने वळल्या गेलेला आहे, मस्त असा लाडू तयार झालेला आहे आणि अजिबात चिकट होत नाही, चिपचिपा होत नाही अशा प्रकारे जर केला तर. तर हे बघा आपले संपूर्ण लाडू इथे तयार झालेले आहेत. व्हिडिओ छोटासाच होता, तर फुल वॉच केला तुम्ही त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळण्याकरिता सोबतच साईडला बेल आयकॉन असते ना ते सुद्धा प्रेस करा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करून जा जाता जाता आणि शेअरसुद्धा करा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. तर हे बघा लाडू तयार झालेले आहेत. तर पितृमोक्ष अमावस्याच्या नैवेद्याच्या थालीकरता तुम्ही झटपट हा बेसन गुळाचा लाडू तयार करू शकता. तर I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. काही रेसिपी बघायच्या असतील तर तशा कमेंटसुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये करू शकता. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.